नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज आपण पुन्हा एकदा एक मुलाखत तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहे, पण ती मुलाखत एका माणसाची नसून जोडीची आहे. मित्र आहेत दोन, मुकेश आणि शलाक. तर हे काय आहेत त्याच्याबद्दल ते स्वतः थोडी माहिती सांगतील. मला जी माहिती आणि फीडबॅक मिळाला त्याप्रमाणे मुकेश पवार जे आहेत ना, ते महानगरपालिकेमधले एक अधिकारी आहेत, सिव्हिल डिपार्टमेंटमधले, बांधकाम विभागामधले. आणि त्यांचे मित्र जे आहे, म्हणजे अगदी शाळेतला मित्र तो आहे, दोघंही पुणेकर आहेत. दुसरा मित्र जो आहे ते शलाक म्हणून आहे. शलाक देशपांडे हे जे आहेत, आता सध्या त्यांचं वास्तव्य हे साता समुद्रापलीकडे आहेत. तर ते त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. पण आज ते TV10वर काय आहे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण भारतीय जो आहोत, आपले दोन शौक आहेत, एक म्हणजे बॉलिवूड आणि दुसरं म्हणजे क्रिकेट. तर बॉलिवूडची जी गाणी आणि गाण्याचा शौक तर पूर्ण जगामध्ये सुद्धा असू शकतो, पण जे भारतामध्ये, maharashtra मध्ये आणि आता विशेष करून पुण्यामध्ये गाण्यावर प्रेम करणारे नुसती माणसं नाही तर वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं आहेत. तर अशा ह्या सर्व माणसांसाठी ह्या दोघांनी एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तो काय उपक्रम आहे आणि तो कधीपासून करतात आणि तो कितीपर्यंत पुढे नेलेला आहे याच्याबद्दलची माहिती त्यांच्या तोंडूनच आपण ऐकणार आहोत. चला आता आपण त्यांना भेटूया. तर सर्वात प्रथम आमचे हे मित्र आहेत मुकेश पवार, यांची मी ओळख करून देतो. म्हणजे अगोदर मुकेश पवारांची ओळख करून देतो ह्यासाठी की महानगरपालिका म्हणला ना तर तो एक कोरडा प्रदेश आहे, तिथं काही क्रिएटिव्हिटी नाही, फक्त अतिक्रमण काय झाले ते पाडा, दंड लावा आणि पैसे कमवा असा विषय असतो. पण या व्यक्तीनं ही व्यक्ती मला महानगरपालिकेमध्ये अगदी योगायोगानं सापडली मी असं म्हणेन. तर ही व्यक्ती अशी आहे की त्यांनी कला जपलेली आहे. या व्यक्तीला बरेच पैलूही आहेत, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला हेही सांगेन म्हणजे की ह्यांनी जे उपक्रम राबवला आहे त्याचं एक वर्धापन दिन सुद्धा होणार आहे, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देणार आहे. पण आजचा विशेष जे आहे ते आमचे दुसरे मित्र आहेत, हे आहेत आमचे शलाक देशपांडे.
नमस्कार.
यांचं असं आहे की मी आता सांगितलं की साता समुद्र पलीकडे त्यांचं वास्तव्य आहे, लंडन, इंग्लंड, हां UKमध्ये आहेत.
लंडनला, येस, UKमध्ये असतं.
तर ह्यांची उद्या हे पुण्यामध्ये आलेले आहेत, मला वाटते वर्षाने एकदा दोनदा एखादं येत असावेत. तर आता ते हां आलेले आहेत आणि विशेष करून उद्या त्यांना फ्लाईट आहे, त्यांना जायचं आहे.
बरोबर.
त्यामुळे यांची आम्ही अगोदर बाईट घेणार आहेत. आपल्याला हे आपले आता सध्या पुणेकरच आहेत आणि हे आपल्याला भेटू शकतील.
बरोबर.
तर मी डायरेक्टली माझ्या प्रश्नांवर येतो की
अगदी अगदी.
मी माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपवर साहेबांनी मला घेतलं आणि तिथे मला असं कळालं, MukeShalak, मुकेश शलाक. मित्रांनो नीट ऐकून घ्या, MukeShalak काय आहे हे MukeShalak?
MukeShalak. आता ह्या गोष्टीची सुरुवात साधारण 8 वर्षापूर्वी झाली आणि तुम्ही जशी ओळख करून देताना म्हणालात, आम्ही बालपणीचे मित्रच आहोत आणि तेव्हाचा शाळेपासूनचा जो काळ होता तो जरा काळ असा होता की ज्याच्यामध्ये रेडिओ सहित पण आपण गाणी एन्जॉय करायचो. आत्ताच्या पद्धतीमध्ये जसं TV, mobile, E मोड यामध्ये तसं नव्हतं.
नक्कीच.
माझी स्वतःची सुद्धा रेडिओची आवड होती आणि मग आमच्या दोघांच्या मध्ये असा विचार विनिमय झाला आणि रादर ह्यांनी तो उचलून धरला मुकेशनी.
बर बर बर
त्याच्याचबरोबर त्यांनी गाण्याचा एक राईटअप, थोडी माहिती त्याच्याबद्दल, गाण्याचे लिरिक्स, त्याचे सगळे शब्द आणि त्याच्याशी रिलेटेड काही फनी फॅक्ट्स असतील तर, आणि एक फोटो द्यायला सुरुवात केली.
अच्छा अच्छा
त्याच्यावरती आम्ही पुढे डेव्हलप केला, म्हणलं ह्याच्यावरती आपण प्रोग्रेस कसं करू शकू, पुढं कसं जाऊ याच्यामध्ये. तर त्याच्यावरनं असा विचार आला की का आपण त्याच्याबरोबर एक MP3 का देऊ नये, कारण की रेडिओ हा मोबाईलनी जसे बाकी गॅजेट्स हे आता बाद करायला सुरुवात केलेली आहे, घड्याळ हां ऐतिहासिक व्हायला लागलेली आहेत, कॅसेट्स, तसा रेडिओही हा आता वर्जवरती आहे, म्हणजे अगदी ऑन the कस्पवरती आहे.
बर हां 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 ऐतिहासिक झालं ते. हां
पण मग आम्ही विचार केला की ही एक संधी आहे आपल्याला, अशी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे की जिथं आपण जर का MP3 पण त्याची द्यायला लागलो तर लोक त्यांच्या फिंगर टिप्सवरती कधीही ते ऐकू शकतील.
वा,
आणि मग असा तो प्रोग्राम, अशी ती जर्नी होती. मग याला नाव काय द्यायचं, मग आपल्याकडे शंकर जयकिशन आहेत आणि असे भरपूर हे सगळे मोठे महान लोक आहेत.
<laughs> क्या बात है, बढिया बढिया.
हे सागर असतील तर आम्ही त्याचा एक थेंब पण नाही, पण म्हणलं हे कसं फिट करता येईल, तर ते जुळून सगळी त्याचीच ग्रुप आहे म्हणूयात आपण, पण हे असं जुळून आलं की मुकेश आणि शलाक, त्याचं एंडिंगचं नाव आणि माझं स्टार्टिंगचं नाव, असं मिळून ते MukeShalak झालं.
ते पण बर. हां हां MukeShalak. बर, अच्छा, बर, क्या बात है. हां बर.
<laughs>
ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही दोघंच आहात का आणखीन कुणी तुम्हाला मदत करते ह्याच्यामध्ये? काय जे तुम्ही करता ते त्याच्याबद्दल मी सांगेनच तुम्हाला.
राईट.
हां,
यामध्ये नाही, आम्ही दोघंच आहोत.
दोघंच आहात. बर,
येस, आणि ॲज नेम सजेस्ट, ते नावच असं सजेस्ट करतं की आमच्या दोघांची, वेल <laughs> आम्ही फॅसिलिटेटर आहोत असं म्हणूयात आपण, हक्काची प्रॉपर्टी असं नाही, पण येस, हा ह्या उपक्रमामध्ये आम्ही दोघं आहोत.
तुमच्या दोघांची प्रॉपर्टी हक्काची. <laughs>
बाकी काही मित्र आहेत जुळलेले याच्यामध्ये, पण वेळोवेळी कधी मी नव्हतो. आता एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर जुलै ऑगस्टच्या दरम्यानमध्ये मी
म्हणजे 2024च्या?
बोटीवरती होतो. या 2024 2024 मी क्रूजवरती होतो, जिथं मला बिलकुलच काही कॉन्टॅक्ट नव्हता.
हां, बर. ओके. कॉन्टॅक्ट करता येत नव्हता.
तिथे आम्ही अरेंज तर करून ठेवलेलं होतं, पण काही जर का पुढं मग करण्याची गोष्ट आली तर आमचे बाकीचे पण मित्र आहेत जे त्याच्यामध्ये डेफिनेटली मदत करतात.
तोच माझा पुढचा तोच प्रश्न आहे की एक गाणी किती प्रचंड असेल, म्हणजे मला ती माहीत नाही क्वांटिटी, टोटल गाणीची क्वांटिटी किती असेल, तुम्ही ती गाणी कशी सिलेक्ट करता?
येस,
मला जेवढं कळालं त्याप्रमाणे हिंदी आणि मराठी दोन्ही तुम्ही.
दोन.
तर मित्रांनो, म्हणजे ह्यांचा जो मुकेश शलाक जे आहे त्याच्या अंतर्गत ते काय करतायत, एक ग्रुप आहे त्याच्यावर ते रोज, एम आय राईट, चुकत असेल तर मला सांगा, ते रोज एक गाणं ते MP3च्या फॉर्मॅटमध्ये, MP3 म्हणजे फक्त ऐकायला मिळतं, बघायला मिळत नाही, तर ते ऐकायला मिळण्याच्या फॉर्मॅटमध्ये ते पाठवतात त्या ग्रुपवर.
ॲब्सोल्युटली. ए
आणि त्या गाण्याबद्दल जी काही गमतीशीर घटना असेल त्याच्यामध्ये, म्हणजे ते कुठल्या पिक्चरचं आहे, त्यावेळी काय घडलं, त्यावेळी ते म्हणजे कुणी गायलं, ह्याची जी काय माहिती आहे त्या माहितीसहित हे ते त्या ग्रुपवर ते पाठवतात.
बरोबर.
तर पुढचा माझा तो प्रश्न असा की तुम्ही कधीपासून सुरू केलं म्हटलं तुम्ही?
या गोष्टीला आता 8 वर्ष झाली आणि तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे 4 दिवसामध्येच आमचा पुढचा 8वा वर्धापन दिन येतोय.
बर. हां, वर्धापन दिन. बर.
8 जानेवारी 2025ला 8वा वर्धापन दिन असेल. So if you back calculate that, 2016ला आम्ही हे सुरुवात केली या गोष्टीची.
हां. बर बर.
सो या, आणि हे अखंडितपणे गेली 8 वर्ष
हां.
आम्ही हे देण्याचा प्रयत्न करतोय आणि फक्त भारतामध्येच नाही तर ईस्ट टू वेस्ट, म्हणजे जपान टू कॅलिफोर्निया US, म्हणजे east coast of, sorry, west coast of US.
जगभरामध्ये. क्या, हां हां,
So असं सगळं जगभर हे कव्हर केलेले आहेत आणि हे पाठवल्या जाणाऱ्या सगळ्या क्लिप्सचे फॅन्स तिथं आहेत आणि आतुरतेने वाट बघत असतात या गोष्टीसाठी.
तुम्ही कव्हर केलेला आहे. हां, क्या बात आहे.
हो,
नाही, फारच अप्रतिम. आणि म्हणजे त्याची तुमची मेहनत सुद्धा दिसते आहे त्याच्यामध्ये. तुम्ही आता जे म्हटलात की ईस्ट वेस्ट वगैरे जे सगळं सांगितलं, त्याच्यावरनं दुसरा प्रश्न आमचा हाच आहे की आमचं भारत का सोडलं आणि तुम्ही लांब गेलेले आहे, पण त्यामुळं काय झालं माहिती आहे का की मित्रांनो, ह्यांची दोस्तीसुद्धा ते देशांवर अडकून राहिले नाहीत, शहरांवर तर बिलकुलच नाही. हे तुम्ही इंग्लंडला आहात, लंडन, ओके, आणि हे आपले भारतवासी आणि पुणेकर आहेत, पण यांची मैत्री तशीच आहे.
बरोबर, लंडन.
तर या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा आम्ही कधीपासून मागं ठेवून ठेवलं होतं, त्याप्रमाणे शलाक साहेब आले आणि आजचं म्हणजे उद्या फ्लाईट असेल ना, आदल्या दिवशी सुद्धा he is with us.
Yes yes, <laughs>
तर त्याबद्दल सांगा की तुम्हाला म्हणजे बाहेर का गेलात, चांगली गोष्ट आहे, आपल्या झेंडा तिकडे घेऊन गेलेला आहात.
बरोबर. येस.
हां, बोला सर.
मला ह्याच्यातनं दोन प्रश्न आले असं वाटतंय आणि तुम्ही जो झेंडा तिकडं घेऊन गेलेला आहात हा, याचं उत्तर मी देणार आहे ह्याच्यामध्ये आणि प्राऊड मोमेंट आहे ती.
हा, गाडला, हा तो जास्त चांगला. बर, हा, येस,
तर तिकडं का गेलो? तिकडं पहिल्यांदी व्यवसाय आणि नोकरीच्याच निमित्ताने तिथं गेलो पहिल्यांदी. आणि तिथे जाताना असं काही मनात नव्हतं माझ्या की तिथं जाऊन स्थायिकच व्हायचं आहे किंवा पुढं कंटिन्यू माझं लाईफ तिथंच राहील, अशातला भाग नव्हता. पण तिथं गेलो, तिथं नवनवीन गोष्टी मिळत गेल्या, एक्सपोजर मिळत गेलं. काही कंपन्यांची, मी ज्या क्लायंट्सबरोबर काम करायचो त्यांना माझं काम ऑब्व्हियसली आवडलं असणार आहे. <laughs> सो त्यांनी मला ऑफर दिली चांगल्यापैकी आणि ते म्हणले की तुम्हाला जर का इथंच कंटिन्यू करायचं असेल तर पुढचंही तुम्हाला काम इथं आम्ही अलॉट करू.
ग्रीन कार्ड वगैरे सगळं.
येस. असं होता होता मला विजा क्रायटेरिया जो होता तो चेंज होऊन मी HSMP म्हणजे हायली स्किल्ड मायग्रंट्स प्रोग्राममध्ये अप्लाय केला.
वा, हा, क्या बात है,
I got through it आणि मला तो मिळाला आणि इव्हेंच्युअली सिटिझनशिप पण मिळाली.
क्या बात है.
अशी ही सगळी जर्नी आहे.
हा
आणि मग त्याच्यानंतर मी पुढं माझा व्यवसाय सुरू केला तिथे.
हा, अच्छा,
कॉन्ट्रॅक्टिंग्स आणि काही स्मॉल प्रोजेक्ट्स मी स्वतः घ्यायला लागलो IT सेक्टरमध्ये आणि तिथं आता जम बसवलाय असं मला वाटतं.
वा वा, बर. हां, नाही, माझा हा प्रश्न यासाठीच होता की हे जे 2016ला तुम्ही जे चालू केलं MukeShalak, तुम्ही इंग्लंडला कधी गेलात?
बरं, मी 2004ला इंग्लंडला गेलो. 4.
2004ला. 2004ला म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही गेला होता आणि त्यानंतर ही कल्पना ऐकली, म्हणजे असं नाही की सुरू झालं नाही झालेलं, आणि तेव्हापासून अखंडित तुम्ही you are in touch with each other जवळजवळ डेली, म्हणजे डेलीच म्हणजे तुम्ही.
बरं, हो हो, त्याच्या अगोदर. बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर.
ओके. परत तिथं दिवस तिकडं रात्र ह्याचा थोडासा होत असेल, पण डिस्टन्स मॅटर न येता, मध्ये न येता, तेव्हा दिवसापासून आजपर्यंत रोज तुम्ही एक गाणं टाकताय MP3मध्ये आणि त्याची माहिती देत आहे.
बरोबर.
किती झाले आपले नंबर, काय किती आहे?
2735वा गाणं आम्ही 8 जानेवारीला देतो. 35वा.
35.
2735वां गाणं हे 8 तारखेला ते टाकणार आहेत. आज सुद्धा तुमचं येणार आहे असं गृहीत धरूया आपण.
आज सही आहे.
आणि मी जसं म्हटलं आहे की आज फक्त शलाक साहेबांना ची आपण मुलाखत घेतोय आणि हे माहिती पुरवत आहेत because he is a part of it. तर आता परत मी म्हणा की हे अखंडता ठेवण्यासाठी तुम्ही म्हणजे अगोदर जॉब करता आणि आता म्हणजे तुमच्या स्वतःचं कंपनी आहे, तर हे कुठं मध्ये आलं नाही का?
बरोबर. बरोबर
आणि तुम्हाला सुद्धा हा प्रश्न आहे की म्हणजे तुम्ही इकडचे आहात म्हणजे महानगरपालिका, आणि त्यांचं मग कधी अतिक्रमणाची वेळ आली, हे आली, तर त्याच्यामध्ये तुम्ही कसं ॲडजस्ट करता हे तुम्ही सांगा, ह्यांचं सुद्धा, ह्यांच्या बाजून सुद्धा. हां,
बरोबर बरोबर बरोबर. फार चांगला प्रश्न आहे, कारण की हा म्युझिक हे माझ्यामध्ये ना कोणी असा शोधून सुद्धा सापडणार नाही आपल्याला की ज्याला संगीत, म्युझिक किंवा त्याची धून, तान, ताल हे आवडत नसणार आहेत. कुठल्या ना कुठल्या पद्धतीमध्ये हे कोण ना कोणतं कुठं ना कुठं तरी जोडलेलेच असतात.
आता आम्हाला अशा काही गोष्टी की first of all time difference किंवा डिस्टन्स ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा कामामध्ये बिझी असणं, ह्या गोष्टी आड आल्या का? तर मला नाही वाटत ह्या गोष्टी आड आल्या.
तुम्ही येऊन दिल्या नाही.
हां, पण ते कसं आहे की आम्ही येऊन दिलं नाही, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे.
हां, क्या बात, क्या बात. हां,
त्याच्यासाठीचं प्लॅनिंग करावं लागतं, थोडं शेड्युलिंग करावं लागतं. मुकेश मला काही आधी म्हणजे जर का मी आता फ्लाय करणार आहे उद्या, तर तो आम्ही पुढच्या आठवड्याभराचं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे, जेणेकरून कुठेही खंडित राहावी नाही या
नाही, फक्त मी म्हणजे तुम्ही आठवड्याभरापूर्वी म्हणजे 7 गाण्यांची व्यवस्था केलेली असते, is it right?
व्यवस्था केल्या. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां, बर, गो अहेड. हां,
येस. त्याच्यानंतर व्यवसाय आणि ह्या गोष्टी आड येतात का? तर अजिबात ह्या आड येत नाही. याच्यामध्ये एखाद्याला जर का कुठलीही गोष्ट करायची असेल आणि ती अगदी जर का प्रयत्नांनी करायची असेल तर तो त्या गोष्टीसाठी वेळ काढतोच, आणि जर का करायचीही नसेल तर तो कुठलं ना कुठलं तरी एक कारण, एक्सक्यूज काढतो शोधून, असं आहे ते.
काढतो. वा, हा दोन्ही पॉईंट फार मस्त आहे.
असे बरोबर आहे. येस.
अगदी हा मुद्दा सगळ्या बाबतीत लागू होतो.
आणि पुढचं एक थोडंसं सांगतो, जसं आपल्याला कट्यार काळजात घुसली हा चित्रपट आला, त्याच्यावरती सूर एक्झॅक्टली सूर हे निरागस आहेत.
आता हां, जरूर जरूर जरूर. बर बर, हो हो, सुबोध भावे.
त्यांना आहे ना सगळे कुठलेही अगदी लहानग्यापासून सुद्धा, म्हणजे त्याला अंगाई घालताना सुद्धा, ते मोठ्यांना हे करतानाच सुद्धा, हे सगळ्यांना
म्युझिक, संगीत,
म्युझिक, संगीत हे आवडतंच. एक छोटंसं उदाहरण त्याच्यासाठीचं असं आहे, covid काळामध्ये एक महिला होत्या, त्या बेड रिडन होत्या, कम्प्लिटली बेड रिडन होत्या, पण त्यांना आमच्या गाण्यासाठीची अशी ती चातकासारखी वाट बघायच्या की कधी गाणं येतं, आतुरतेने वाट बघायच्या त्या, खरं म्हणजे खरंच.
जरूर. क्या बात, क्या बात, क्या बात आहे. अहो, मी काय म्हटलं, मी तुम्ही बोलत असताना मला मी मध्ये माझ्या तोंडून वा निघालं, कारण का तुम्ही माझ्या लक्षात आलं where you are heading to.
Correct,
म्हणजे एका अर्थाने ते औषधाचं सुद्धा काम करते म्युझिक.
अगदी बरोबर आहे.
तुम्ही अगदी पॉईंट अगदी मस्त म्हणलेला आहे. आता पुढचा जो प्रश्न येतो ओघानं, केवढा मोठा ग्रुप आहे ज्यांना तुम्ही पाठवता?
बापरे.
नाही, एक टेंटेटिव्ह अंदाजे.
<laughs> आता नाही नाही, बरोबर आहे. अंदाजे काढायचं झालं तर माझ्या मते ॲज I said की हे ईस्ट टू वेस्ट कम्प्लीट आहे, म्हणजे Japan, New Zealand, Australia, Singapore, Malaysia हे सगळे देश करत, भारत कव्हर करत, Dubai, Middle East, Saudi to Europe, Poland, Spain, Germany,
अच्छा, हां,
UK तर आहेच आहे, प्लस तुमचा US east coast म्हणजे New York, New Jersey to California, अशा सगळा जर का अखंड इन्क्लुडिंग भारत धरला तर हजाराच्याही वरती असे श्रोते असू शकतील.
तुमचे ग्रुप आहे. नाही, what I mean by exactly that is that की तुम्ही जेव्हा ते पाठवता तेव्हा प्रिसाईज ते MP3 जे पाठवता आणि तो जे ते तुम्ही you use WhatsApp, is it right?
बरोबर बरोबर.
अजून कुठलं माध्यम वापरता का?
हो, अजून कुठलंही आत्तापर्यंत माध्यम नाही केलेलं.
तर त्या ग्रुपवर किती लोक आहेत आणि ते पुढे पाठवतात, म्हणजे हे पोचतं बऱ्याच लोकांपर्यंत.
बरोबर
हां, तर पण तो ग्रुप कसा तुम्ही ते कसं मॅनेज करता? How do you say that ते तुम्ही ह्याला इंग्लंडला पोचलंय, ईस्टला पोचलंय, जर्मनीला पोचलंय?
बरोबर.
हा,
आता ही जी पोस्ट जाते ही आपली सोशल मीडियावरती पोस्ट जाते. WhatsApp is a very much social media.
हो, एक्झॅक्टली.
तो रात्र असू दे, सकाळ असू दे, संध्याकाळ असू दे, वेळ अगेन त्याच्यासाठी काही मायने राखत नाही.
It doesn't matter, त्यांना वेळ मिळेल तेव्हा बघतात ते.
त्यावेळेस जेव्हा ते नेटवर्कशी कनेक्टेड असतात त्यांना आम्ही त्या गोष्टीसाठी काय केले थोडक्यात, आधी ग्रुप केले होते पण ग्रुपची लिमिट यायला लागली.
एक्झॅक्ट.
मग त्याच्यानंतर व्हॉट्सॲपमध्ये एक छोटीशी सुविधा होती ज्याच्यामध्ये ब्रॉडकास्ट लिस्ट अवेलेबल झाली होती. मग त्या ब्रॉडकास्ट लिस्ट 1 2 3 करत तशा पद्धतीमध्ये मग ते पोस्टिंग करणं हे मी सुरुवात केली होती बाहेरच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा, बर बर, Very good.
मुकेशनी पण माझ्यामते सेमच पद्धती.
मी सेम पूर्ण भारतातच सेम केली, ब्रॉडकास्ट लिस्ट केली. त्या लिस्टमध्ये तुम्हाला पण ॲड केलं सर तसं.
अच्छा, ब्रॉडकास्ट केले. पण तुम्ही त्याला यूट्यूब, त्याला सॉरी, हे जे व्हॉट्सॲप आहे त्याला कमर्शियल जो हे असतं त्याचं त्यासाठी काय केलं का असं, म्हणजे कमर्शियल का ब्रॉडकास्ट?
कमर्शियल नाही, हा प्युअरली आम्ही पहिल्याच वर्धापनाच्या दिवशी जेव्हा आम्ही लोकांना सांगत होतो तेव्हा we were quite clear.
हां,
आम्ही दोघं फार ठाम आणि फार क्लिअर होतो या बाबतीमध्ये की हे कुठल्याही ही जी कुठली आपण ॲक्टिव्हिटी करतोय ही नॉन कमर्शियल, नॉन प्रॉफिट अशी ॲक्टिव्हिटी आहे.
क्लिअर होतं, इसे कमाना नाही आहे. वाह वाह, हां
या गाण्यांचे, या सुरांचे, या तालांचे ना आम्ही करता करविता आहोत, आम्ही जस्ट फॅसिलिटेटर आहोत की एका पोर्शन, एका साईडमधनं दुसऱ्या साईडला आम्ही जस्ट ते पोचवून देतो आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमांमधनं.
हां हां, क्या बात है, क्या बात है.
बस.
म्हणजे जो तुमचा शौक आहे तोच तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता आणि त्याची आवड निर्माण व्हावी.
बरं,
बरं, आता ते गाण्यांच्या संदर्भातला आम्हाला म्हणजे यूट्यूब जे असतात ना, तो आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आम्हाला भेडसावतो तो म्हणजे इथं कधी कॉपीराईटचा वगैरे कधी इश्यू आला का, कधी प्रश्न आला का?
very good question, very good question. आणि हा माझ्या एक्सपिरियन्सनी मला हा खरं तर विचार केला होता आम्ही आणि तो मी मुकेशशी डिस्कस केला, व्हेरी अगदी सखोल ह्याच्याप्रमाणे डिस्कस केला होता.
हां,
त्या पद्धतीत त्याचे एक इथे भारतीय इतिहास संशोधन मंडळ, इतिहास संशोधन मंडळामध्ये त्याचे काही गायडन्स देणारी लोक आहेत, त्याला वडीलधारी आहेत आमच्यापेक्षा, definitely senior आहेत.
वा, बर. So you contacted them?
सो मुकेशनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
हां, कॉन्टॅक्ट केला.
या गोष्टी संदर्भामध्ये आम्ही खुंटी हलवून बळकट करून घेतली की ही गोष्ट कुठल्याही कॉपीराईट्समध्ये अडकता कामा नये.
वा, बर बर,
सो We are not charging anything, we are not expecting anything, we are not making any profit out of anything.
हां हां
ही फक्त फक्त आणि फक्त म्युझिकची जी आवड आहे आणि ती जी आहे तीच पसरवत राहावी, हाच उद्देश.
हां. नाही, माझा प्रश्न यासाठी होता की being a YouTuber we know the problem if it comes at all.
बरोबर. बरोबर.
तर पण त्याचा कमर्शियलशी काही संबंध नाही. तुम्ही जरी फ्री जरी वापरलं ना तर ते त्यांचं कंटेंट आहे, त्यांच्या परवानगीशी वापरणे हा त्या कॉपीराईटचा अर्थ आहे.
बरं.
पुढचा प्रश्न त्याशी रिलेटेड हा यासाठी आहे की तुम्ही आता व्हॉट्सॲप वापरता, have you thought about any other social media platforms?
उत्तर हे नाही आहे आणि त्या गोष्टीसाठीचं कारण हे मुळातनं सुरू झालंय, कारण की मगाशी मी जसं म्हणल्याप्रमाणे रेडिओ हा थोडा कालबाह्य होत चाललेला आहे आणि आधी जसं ज्या पद्धतीमध्ये लाईफस्टाईल होती ती आता राहिलेली नाही आहे.
अच्छा, या,
Everyone is busy, everyone is on the move, so कोणी रेडिओ लावून ऐकत बसलंय असं नाही आहे.
नाही,
मग त्या गोष्टीला कसं त्यांना टॅप करावं? यूट्यूबवरती तर तुम्हाला शोधून मिळतात, पण त्या गोष्टीची माहिती मिळणं, त्या गोष्टीच्या वरती काही जर का नुसके किंवा त्याचे काही गमतीशीर किस्से असतील ते यूट्यूबवरती मिळणार नाहीत तुम्हाला.
हां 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 नाही, हां हां
तसं आम्ही योजनाबद्ध असा हा विचार केला की बाबा लोकांपर्यंत जर का त्या गोष्टीची माहिती पोचली पाहिजे आणि लिरिक्स पोचले पाहिजेत आणि त्या लिरिक्स बरोबरच त्या गाणंही ते फिंगर टिप्समध्ये, म्हणजे जर का मुंबईमधला एखादा माणूस लोकलमध्ये जर का असेल तर यूट्यूब बघणं हे म्हणजे त्याला असं बघावं लागेल जे की अवघड आहे.
वा, हां.
पण एखाद्या वेळेस त्यांनी जर का इयरफोन्स लावले आणि लोकलमधनं जाताना गाणं ऑन केलं तर तो व्यवस्थितरित्या त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो.
स्टील I would say आमचं यूट्यूब बघितल्यानंतर तुम्हाला ही डिमांड येणार आहे माझ्याकडनं की ह्याला जरा वाढवण्यासाठी there are some people who use YouTube, there are some people who use WhatsApp, सगळे असे वेगवेगळे त्यांचे आहेत.
हां, YouTube, बरोबर.
तर त्याच्यावर सुद्धा कसं करता येईल याच्यावर सुद्धा विचार करा असं आमचं सजेशन असेल. Keeping your dignity and whatever your plan is intact, हा आमचा प्रश्न आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये गमती जमती सांगता, ते राईटअप लिहिता, ते मराठीमध्ये लिहिता, हे मी पाहिलेलं आहे.
बरोबर.
तर ते त्याच्या मागचा तो मराठी पंडित कोण असतो तुमच्या दोघांपैकी आणि कसं असतं?
<laughs> मराठी पण लिहिता मुकेशच आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हां,
ॲक्च्युली आम्ही दोघंही करत असतो, त्यामुळे तो काय करतोय का मी काय करतो हे आम्ही सांगणार नाही.
अच्छा अच्छा, ते तुमच्या दोघांचं
हे दोघांचं मिळून काम आहे.
दोघांचा.
ट्रेड सिक्रेट आहे.
Yes.
हां, non commercial trade secret.
Non commercial.
<laughs> बर, you are also very good in, हां, म्हणजे तिकडे साता समुद्र पार जाऊन तुम्ही मराठी विसरलेला नाही आहे.
I am also very much comfortable in Marathi. Me write-ups. हो, अगदी. नाही, ॲब्सोल्युटली.
बर, तर म्हणजे काय फारच चांगला उपक्रम आहे. आणि आणखीन याच्यामध्ये काही ॲड करणं किंवा या बाबतीत काही सजेशन वगैरे तुम्हाला येत असतील, तुमचे फॅन्स आता तयार झाले असतील?
फरमाईशी येतात, बरोबर आहे.
लक्षात घ्या, one of the fan is TV10, TV10.
Just standing in front, <laughs> right?
आम्ही we were waiting for you to come in Pune आणि आज तुम्ही आमच्यासमोर आज मुलाखत तुमची घेतली जात आहे.
Yeah,
तर हे वाढायला पाहिजे की खूप चांगलं आहे. आणि तर या संदर्भात तुम्हाला सजेशन्स काय येतात, तुमचे जे फॅन्स आता तयार झालेले आहेत? आता जसं माझं सजेशन होतं, तर टेल समथिंग अबाउट that.
बरोबर. प्रत्येक वर्षी जेव्हा वर्धापन दिन येतो तेव्हा आमच्यामध्ये किंवा माझ्या डोक्यामध्ये हा विचार होतो की how can we make it better, याच्यामध्ये आपण सुधारणा कशी आणू शकतो, कारण की एकाच जागी थांबून चालणार नाही आहे. कालानुरूप त्याच्याबद्दल बदल करत आणणं आणि तो पुढं कसा घेऊन जाता येईल या संदर्भामध्ये आम्ही डेफिनेटली विचार करत होतो.
बदल करावा लागणार.
तर ह्या 2000 आता वर्धापना दिवशी आमचं 2735वं गाणं जाईल, त्याचबरोबर 35वां, येस.
अच्छा, 2735.
तर त्याची रिपॉझिटरी एक तयार झाली, एक संच तयार झाला कम्प्लिटली.
क्या बात. अच्छा, हां,
त्याच्याचबरोबर आता जे तुम्ही मगाशी म्हणालात किंवा विचारलं मला की तुमचे फॅन्स तयार झालेले आहेत, काही सारे प्रथितयश गायक सुद्धा आता आमच्याशी जुडलेले आहेत, संलग्न आहेत आणि त्यांची शाबासकी आणि थाप आमच्या पाठीवरती आहे.
क्या बात है. बर, हां हां,
त्यांच्या कार्यक्रमांना जर का काही आणखीन ॲडिशनल हे मागणार असतील, 500-500 गाण्यांचा संच आम्ही एकाच वेळेस तयार करून पाठवलेला आहे.
माहिती, हां,
सो असं मला वाटतं की ती on its own is one of the achievements हे आमच्या ह्याच्यामध्ये.
क्या बात है. हां,
पण कुठंतरी दोघांच्या ह्याच्यामध्ये असल्या कारणामुळे त्या गोष्टीला लिमिटेशन्स येतात आणि मग आम्हाला तिथं लिटल छोटासा पॉज घ्यावा लागतो की चक्र वळवून की हे कसं बेटर करता येईल आपल्याला अशा ह्याच्यामध्ये.
अच्छा, हां हां, कुठेतरी, हां. आता coming to the end question, पहिलं म्हणजे आमची छोटीशी फरमाईश असणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं गाणं दोन वळी हे सांगायचं. Even you also, the mic will be given to you. आणि दुसरं म्हणजे तुम्ही एक 8 वर्षाचा पिरियड पुढे नेलेला आहे. What about your next generation? म्हणजे तुमचे अगदी म्हणजे मी मिसेस म्हणेन किंवा त्यांचा सहभाग सुद्धा त्याबद्दल सर थोडंसं सांगा. तुम्ही दोघांच्या वतीने सांगायचं आणि पुढची पिढी त्यांचा ह्याच्याकडे बघण्याचा कल काय, की बाबा बाबा करतायत ते काय करतायत वगैरे, ह्याच्याबद्दल थोडक्यात एक गंमत म्हणून आपल्या यांना सांगा.
बरोबर.
आणि त्यानंतर we would like to you to sing a small piece of any song.
बर, few lines.
हां, तुमच्या कुठल्या, हां प्लीज.
माझी अर्धांगिनी, माझी बायको मानसी देशपांडे, तिच्याशिवाय हे शक्यच नसतं, कारण की ती प्रत्येक आणि प्रत्येक माझ्या ह्याच्यामध्ये खरंच इतकी हार्ड रॉक बनून मला सपोर्ट करते. तिचा माझ्या आमच्यामध्ये किंवा माझेही काही हायज असतात, लोज असतात, कधी प्लस असतात, कधी मायनस असतात, कधी असं सॅड मोमेंट्स असतात, कधी हॅपी अँड चिअरफुल मोमेंट्स असतात. On every path she is there with me.
Better half.
Yes, better half. <laughs> So ती कायमच मला ह्यामध्ये साथ देते आणि प्रोत्साहन पण देत असते, कारण की तिलाही हे गाणं जातं <laughs> आणि तीही तितक्या शौकनी आणि तिला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ती ऐकते आणि विचार आज आलं नाही रे गाणं <laughs> असा हे असतं.
बर,
सिमिलरली माझी मुलगी पण ऑब्व्हियसली आता ती तिथं जन्मलेली असल्या कारणामुळे एकच आहे, इरा देशपांडे, ती सुद्धा गाणी आवडतात तिला, त्यामुळं ती जेवढा इंटरेस्ट घेऊन आम्ही करतो तेवढा आत्ता तरी नाही आहे, लँग्वेज बॅरियर असल्या कारणामुळे.
क्या बात है. हां, अच्छा, एकच आहे मुलगी आहे. बर, अच्छा, हां, ठीक आहे, इंग्लिश.
पण तिला म्युझिक प्रचंड आवडतं and she loves that as well and she is proud of me की मी हे करतोय म्हणून.
बर बर, अच्छा, हाँ, क्या बात है.
आणि ह्या yes बरोबर आहे.
ये that is very important for me.
आणि घुमून फिरून गाडी शेवटी येते ही मैत्रीवरती, की या सगळ्या गोष्टी कशा बाबा हे सगळं कसं मॅनेज करू शकतो, कसं अरेंज करतो, तर हे सगळं मॅनेज होतं, हे सगळं हे होतं, हे घट्ट मैत्री असली पाहिजे त्याच्या पाठीमागे.
क्या बात है, क्या बात.
आणि त्याच्याशिवाय फॅमिलीज तर आहेत, फ्रेंड्स पण आहेत, पण त्याच्यातला जो ओलावा, त्याच्यातली जी दृढता आहे ती कायम असली पाहिजे. आणि एकाने त म्हणलं तर दुसऱ्याला कळलं पाहिजे की तो ताकभात आहे.
क्या बात है, क्या बात, हाँ,
<laughs> ही गोष्ट त्यांना आमच्या या मैत्रीतनं किंवा ह्याच्यातनं समजते.
क्या बात है, क्या बात है,
येस येस येस.
माझ्या आवडीचं असं गाणं म्हणायचं म्हणजे बरीच गाणी अशी आहेत की मला जी आवडतात, पण आजचं गाणं मुकेश शलाककडून आम्ही अशा माणसाला डेडिकेट करतोय जो संगीत क्षेत्रातला हिरा म्हणला जातो, त्याला आपण राहुल देव बर्मन म्हणतो आणि ते पंचमदा नावाने पण प्रसिद्ध आहेत. आणि जगप्रसिद्ध माणसाला मुकेश शलाककडून एक सॉन्ग आम्ही आज डेडिकेट करतो. आज त्यांचा पुण्यतिथी आहे. त्या काळातल्या परिचय चित्रपटामध्ये ते गाणं घेतलं गेलं. ते गाणं मुकेश शलाक पंचमदाना डेडिकेट करतोय. मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, ओ बस चलते जाना. Thank you.
क्या बात है.
वा, हे असे मोती किंवा हे असे आम्हाला यांनी इतक्या छान सुंदर रीतीने गुंफून ठेवलेलं असल्या कारणामुळं मी एक गाणं किंवा चार ओळी त्याला डेडिकेट करू इच्छितो की मी स्वतः बाहेर गेलो आहे आणि त्यांनी जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्यासाठी की मेरी जिंदगी सवारी, मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you very much.
क्या बात है, क्या बात है. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.